मशरूम शेतीचे मार्गदर्शक राजेंद्र वसावे यांना आदिवासी भूषण पुरस्काराने सन्मानित. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील काठी हल्ली मुक्काम गंथा येथील मशरूम शेती व रोजगार निर्माते मार्गदर्शक राजेंद्र वसावे यांना आदिवासी भूषण पुरस्कारच प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार त्यांना आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी, विशेषतः आदिवासी ग्रामीण भागातील सुशिक्षित बेरोजगारांना रोजगाराचे संधी उपलब्ध करून देणे, आरोग्य, शेती आणि स्वावलंबन क्षेत्रात दिलेल्या अमूल्य योगदानाबद्दल पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. पुरस्कार वितरण समारंभ दिनांक आठ शून्य नऊ रोजी यशवंतराव चव्हाण सेंटर जगन्नाथ भोसले मार्ग मुंबई येथे महाराष्ट्र राज्यमंत्री अन्न व औषध प्रशासन नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते प्रदान समारंभ पार पडला असून विविध क्षेत्रातील राजकीय व तिने अभिनेत्यांची व मान्यवरांची उपस्थिती होती. राजेंद्र वसावे यांनी आपल्या कार्याने आदिवासी ग्रामीण भागात रोजगार निर्मिती, सामाजिक जागृती व सशक्तीकरण घडवून आणले आहे. या पुरस्कारामुळे त्यांच्या कार्याची दखल घेण्यात आली असून संपूर्ण जिल्ह्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. हा सन्मान माझ्या कामावरचा विश्वास आहे. हा पुरस्कार माझ्या समाजासाठी आहे, असे राजेंद्र वसावे यांनी नमूद केले.